आज आपण कुंडलमधील जनतेचा कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नमस्कार काका, नाव?
नमस्ते. आदिक शंकर शिरतोडे.
बर, शिरतोडे साहेब काय म्हणताय, अं, निवडणुकीचं वातावरण काय म्हणताय?
वातावरण अ, तसं बघितलं तरी ते लढत आहे आणि यामध्ये बऱ्यापैकी असं तिन्हीकडून प्रेशर जोरात आहे. यामध्ये नक्की आता काही सांगता येणार नाही आणि सांगणं बी तसं उचित ठरणार नाही आहे.
बरं, कोण लीड न कोण येईल अं, हे तर थोडक्यात.
तसं विशालदादा पाटील लीडनं येतील असा अंदाज आहे आमचा.
म्हणजे आपल्या कुंडल अं, ग- ह्याच्यातून गावातून अं, जो काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो, इथून आपल्याला विशाल दादांना लीड येईल असं वाटतंय.
होय, आमच्याकडून विश्वजित साहेबांचा पाठिंबा असल्यामुळे नक्कीच ते निवडून येतील.
बरं, पण विश्वजित पाटील साहेबांचा पाठिंबा तुम्ही म्हणताय, पण हे काँग्रेसमधून झालं, परंतु आता विशाल दादांना काँग्रेसमधून तिकीट दिलेलं नाही.
नाही, पण हा काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे ना. विशालदादांनी आत- विश विश्वजित साहेबांनी जरी नाही दिला तरी काँग्रेसच्या मुळापासून असलेला हा बालेकिल्ला, त्याला पूरक असं वातावरण आहे कुंडलमधून.
बरं, म्हणजे विशाल दादा निवडून येतील, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
माझं नाव उद्धव भीमराव माने, कुंडल.
माने साहेब, कुंडल मधून काय हवंय?
म्हणजे कुठल्या उमेदवाराबद्दल बोलताय का?
हा, उमेदवाराबद्दल काय हवंय?
विशाल पाटीलच हवे आहेत आम्हाला. हां, हो,
विशाल पाटील हवे आहेत. बर, मग आता एवढा काँग्रेस हा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा अं, कुंडल थोडक्यात, तरी पण विशाल पाटलांना उमेदवारी दिलेली नाही.
त्याचंच दुर्दैव आहे. एवढं योगदान आहे दा वसंतदादा घराण्याचं, तरीसुद्धा त्यांना डावललं जात आहे. हे अगदी षडयंत्र असल्यासारखा भास होतोय. त्यामुळे आमची त्यांच्याबद्दल अगदी भावना, म्हणजे सद्भावना आहे त्यांच्या प्रती आमची.
म्हणजे उलट अं, काँग्रेसनं या प्रकारचं अं, जे वातावरण निर्माण त्यांच्याबद्दल केलं, यामुळे उलट त्यांना फायदाच होणार आहे विशाल दादांना.
शंभर टक्के फायदा होणार आहे. तसं विचार करता इथून जर सांगली मतदारसंघ पाहिला तरी काँग्रेसचा पहिल्यापासूनच बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आता शिवसेनेने जे सीट दिलेलं आहे तसा विचार करता त्यांचं इथं काही प्राबल्य नसताना सुद्धा सीट कुठल्या आधारावर सीट दिले हे काही समजू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे हे मला योग्य वाटत नाही.
म्हणजे सामान्य जनतेचं मत आहे की अं, ज्यांचं योगदान आहे किंवा ज्यांच्या घराण्याचं योगदान आहे त्यांना तुम्ही डावलून इतरांना सीट दिली, थोडक्यात राजकारण केलेलं आहे.
केलं हा एक दोन नवीन असं नाही, पण जो नवीन उमेदवार दिलाय त्याला थोडा अनुभव सुद्धा राजकारणाचा असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, बरोबर.
तुल्यबळात जर विकास साधायचा असेल काहीतरी बेस हवा आहे ना. पुन्हा शून्यातून निर्माण करणं आणि मग त्यात वेळ जाण्यातला प्रकार होईल.
बरोबर.
त्या घराण्याला थोडाफार राजकीय बेस आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली असती तर जास्त फायदा झाला असता.
पक्षाकडून.
पक्षाकडून अ, फायदा झाला असता, बरोबर आहे, परंतु आता इथून पुढच्या काळात विशाल दादा पाटील हे जर निवडून आले तर किती लीड येतील?
अं, माझ्या मते एक दीड लाख मतांनी ते निवडून येतील असा माझा अंदाज आहे.
म्हणजे त्याच्या खाली तर काही येऊ शकत नाही.
हां.
बर, निवडून आल्यानंतर काँग्रेसची हात मिळवणी होऊ शकते का परत?
ते काँग्रेस विचाराचेच आहेत. माझ्या मते ते काँग्रेसलाच पाठिंबा देतील. आणि आमच्या भागाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांनी त्यांच्यासाठी खूप मनापासून प्रयत्न केला, पण काही राजकीय षडयंत्रामुळे त्यांना ते यश आलं नाही. त्यामुळं त्यांचे सुद्धा अ, आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, पण दुर्दैवानं त्यांना यश आलं नाही. पण त्यांना युतीधर्म पाळावा लागेल, पण अ, जनता ते ऐकेल असं मला वाटत नाही.
आता साहेब जर असते तर अशी वेळ आली असती का?
शंभर टक्के आली नसती, तेवढं वरच्या लेवलला तिने ते आपल्या ताब्यात सेट केलं असतं शंभर टक्के.
मॅनेज केला असता. काय अपेक्षा काय आहे आता आल्यानंतर, निवडून आल्यावर विशाल दादा?
आता सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्यांनी सोडवावेत आणि जे काय अ, व्यापाऱ्यांसाठी जो जी एस टीचा प्रश्न असेल, काय नोटाबंदीमुळे उद्योग अडचणीत आले असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफी विषय असेल, क्रायटेरिया तो योग्य असावा. जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना कुठलीही माफी मिळत नाहीत आणि जे थकीत जातात त्यांना माफी मिळतात, पण जे रेग्युलर लोक आहेत त्यांना काहीच फायदा होत नाही. तर तो क्रायटेरिया तिने बदलावा आणि स- योग्य माणसांना त्याची माफी मिळावी.
म्हणजे थोडक्यात असं मत आहे की मोदी लाट नको आहे आता.
मोदी लाट असं मोदी साहेबांचं काम चांगलं आहे, पण आता सध्या जे उमेदवार पाहता स्थानिक लेवलला जे खासदार होते तसा काय दहा वर्षात काही संबंध आलेला दिसत नाही किंवा विकासाचे ठोस मुद्दे काय आमच्यापर्यंत तरी दिसत नाहीत.
स्थानिक लेवलवर विकास नाही, दिसत नाहीये.
हं.
ठीक आहे, धन्यवाद.
आभार आहे.
नमस्कार दादा,
नमस्कार.
काय म्हणताय? मतदान अं, चालू आहे आता, थोडक्यात दोन दिवसामध्ये मतदान आहे, तर जनतेचा कौल या कुंडलमधून जो काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातोय, बरोबर का?
होय.
काय मत आहे?
काँग्रेसचा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे. काँग्रेसचीच इथे हे आहे जास्त.
काँग्रेस राष्ट्रवादी.
काँग्रेस राष्ट्रवादीची.
म्हणजे विशाल दादांना थोडक्यात इथं काय प्रॉब्लेम नाही,
प्रॉब्लेम नाही काय नाही.
प्रॉब्लेम नाही काय इथं.
पण आता काँग्रेसकडून उमेदवारी अं, दादांना नाकारलेली आहे.
हे आता ते
अपक्ष जरी असलं तर विशाल दादा येणार.
किती लीडने येतील?
त्याचं काय सांगता येत नाही, आता जनतेतनं कळणार काय आहे, काय नाही.
पण अं, येतील शंभर टक्के.
हम्म,
शंभर टक्के.
काय आता चालू जी सरकार आहे, सरकारबद्दल काय मत आहे?
काय सांग. सरकारबद्दल काय, सरकारचे धोरणं व्यवस्थित पाहिजे, ते शेतकऱ्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. उद्योगधंद्यांच्याकडं बेरोजगारी जास्त वाढलेली आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे प बेरोजगारीकडे पहिला उद्योगधंद्यांच्याकडं प सक्षम केलं पाहिजे सरकारनं आता.
मराठा आरक्षण
त्याच्याबद्दल काय आपल्याला हे म्हणजे.
नाही कर.
नमस्कार.
नाव?
मधुकर पवार.
बर, पवार साहेब काय म्हणताय अं, निवडणुकीबद्दल?
निवडणुकीबद्दल म्हणायचं म्हटलं तर आता बी जे पीची सीट संजय काकाच येणार.
संजय काका येतील?
येते, शंभर टक्के येतील.
बर, तुमचं मत काय आहे मग, असं एक अं, तुमच्या मनातला कौल?
माझ्या मनातला कौल तुम्हाला सांगितलेला आहे आता.
काकाच आहे.
काकाच येणार.
म्हणजे काकांना इथं कोण तोडीस अं, तोड नाही.
त्या पन्नास टक्केमध्ये ते बाकीचे दोघंजणी होणार आहेत.
आहेत, बरोबर. हा, जी तिरंगी लढत आहे त्यातली दोघं पन्नास टक्के आहेत.
हां, फिफ्टी फिफ्टी असं होणार आहे. आणि जे किंवा चाळीस टक्के धरा, ह्या चाळीस टक्क्यामध्ये विजयी होऊन जातील संजय काका.
बर बर. म्हणजे काकांचं पारडं जड आहे.
पारडं जड आहे काका.
अपेक्षा काय आहेत आता तिसऱ्यांदा हॅट्रिक मारल्यानंतर?
अपेक्षा काय, व्यवस्थित गावचा विकास व्हावा, आपल्या सांगली जिल्ह्याचा पण व्हावा, एवढीच अपेक्षा. सगळं रुटीनमध्ये बी जे पी करते, काय अडचण नाही,
म्हणजे सगळं सध्या तरी व्यवस्थित आहे, हे फक्त इथून पुढे व्यवस्थित आणखी व्हावं.
व्यवस्थित आहे. महागाईच्या मुद्द्यावर जे काय पक्ष बोलतात त्याचं काय मला योग्य वाटत नाही.
हम्म.
पूर्वी जो शंभर रुपये तुम्हाला रोजंदारी भेटत होती, ते आता त्या पटीनंच सगळं रुटीनमध्ये चाललंय ना.
बरोबर. म्हणजे मार्केटची वाढ झाल्यामुळे आपल्याकडे पण वाढ झाली.
आता वाढ झालेली आहे, त्यामुळे काय एवढं काय
म्हणजे सरकारला दोष देण्यात अर्थ नाही, जागतिक अ, पातळीवर रुपया वाढलेला आहे.
रुपये वाढलेला आहे. हो, ठीक आहे,
म्हणजे खुश आहे आपण आत्ताच्या सरकारवर.
काय प्रॉब्लेम. ओके, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. भैया, नाव काय?
माझं नाव संकेत चव्हाण.
बर संकेत, आता मतदान अ, साधारण दोन ते तीस- तीन दिवसामध्ये आपल्या सांगली जिल्ह्याचं आहे. आता मत आहे का आपलं?
हाय की हाय की मत आहे.
किती मत आहे?
पहिलंच मत आहे तसं.
बर, पहिलंच मत आहे. अ, मतदान मतदान नोंदणी केलेली आहे, पण नाव आलंय का लिस्ट?
होय, आले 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 शंभर टक्के.
आलंय ना?
कार्ड पण आहे, मतदान कार्ड पण आलेलं आहे.
बर, ठीक आहे. कार्ड पण आलेलं आहे. बर, आता मतदानाचा आपल्याला जास्त अनुभव नाही, पण तरी पण आता तुझी पसंती काय आहे?
माझी पसंती संजय काकासनीच असेल.
संजय काकाच आहे.
होय.
असं का बरं? असं काय संजय काकांमध्ये काय दिसलंय आपल्याला?
संजय काकामध्ये तसं म्हणाय गेलं तर आजपर्यंत झालेली बऱ्यापैकी कामं असतील की अं, केलेली कामं बाकीची त्यांच्या तालुक्यातली बऱ्यापैकी कामं, इकडची पण बऱ्यापैकीची कामं काकांनी केलेली आहेत.
बर.
ब सिंचनासाठी असू द्या, टेंभू योजनेसाठी बऱ्याच व- खासदार फंडातून पण निधी आलेला आहे. त्यामुळे संजय काका येतील, त्यात काही विषय नाही. आणि एकतर्फीच निवडणूक होणार आहे, त्यात काही विषय नाही.
पूर्ण एकतर्फी होईल.
हा, होय.
म्हणजे काकांना अं, जवळपास पण काकांच्या कोण जाऊ शकणार नाही.
नाही, काकांच्या जवळपास म्हणजे कसं आता चंद्रहार पाटील अं, उभा राहिले, त्यामुळं बऱ्यापैकी काकांना त्याचा चांगला फायदा होईल.
फायदा होईल, कारण अं, ते नवीन आहेत म्हणून.
हा.
मग विशाल दादा तर जुनेच आहेत ते.
विशाल दादा अजून आहे, पण ते त्यांनी ही कुठं आहे तेव्हा, तिकीट कुठं आहे तेव्हा अपक्ष उमेदवार उमेदवार होय.
अपक्ष म्हणून आहेत. बर.
संजय काका येणार फिक्स, काय विषय नाही.
आता तू एक तरुण म्हणून अं, काकांच्याकडून काय अपेक्षा करतोयस की पुढची पाच वर्ष आणि काकांना द्यायची?
काकांना म्हणजे काय अजून राहिलेली उर्वरित जी कामं असतील त्यांनी करावी. बाकीच्या बाकी बाकीचं आता काय आमच्या गावात सुद्धा रस्ते वगैरे बऱ्यापैकी चालू आहेत सगळ्या ठिकाणी. एक नंबर.
अं, कोणतं गाव?
तांदळगाव.
तांदळगाव.
हां.
म्हणजे इथं अं, कुंडलला लागूनच आहे, बलवडीला लागून.
हा, इथं बलवडीला लागून आहे. हो.
म्हणजे विकास झालेला आहे. आता आपल्या गावामध्ये तांदळगाव मध्ये अं, कुठली सत्ता आहे थोडक्यात ग्रामपंचायत?
आता अनिल भ- भाऊ गटांची सत्ता आहे आता.
म्हणजे काकांनी अं, असं अं, कोणती सत्ता आहे न बघता आपल्या गावात विकास केलेला आहे.
नाही, तसं काय वरण काम आलेले आहेत, काय विषय नाही. आता काय काका पहिल्यापासूनच हे करतील, त्यामुळे काय विषय नाही.
विषय नाही.
हां.
चिखली गाव.
हो.
बर, चिखली गावात अं, काय वातावरण आहे आता?
वातावरण चांगलं आहे, इसाराला चांगला आहे. पण नंबर तो ते गावचं म्हणणं काय आहे की आमचा जाणार ते तो खेरे रस्त्याला तोंडी रस्ता हो जुना जो मंजूर होता तो रस्ता चालू व्हाया पाहिजे असं म्हणणं आहे गावचं.
बर.
मग म मतदान विशाल पाटलाला देणार.
विशाल पाटलांना.
हा हो.
बर, विशाल पाटलांनाच मतदान देणार आहेत. मामांचं नाव विचारा. मामा, नाव काय?
तानाजी शिंदे.
बर, तानाजी श्रीपद शिंदे हे अ, साधारण यांनी सगळे राजकारण अनुभवलेले आहेत, तरी पण आता तुमचं मत आहे विशाल पाटलांनाच मत देणार आहे.
हो, मग परंतु आमचं म्हणणं आहे, परंतु आम्हाला फक्त तोंडोली रस्ता जाणार ते खेळ रस्ता काय असेल ते एवढा मंजूर करून देणे. मग तयार आहे रस्ता जा चालू आहे, पण काय काय जा भागाला बंद केला आहे तो चालू केला पाहिजे. मग ह्यांचंच काम आहे. हा.
सरकारकडून काय अ, अपेक्षा आहे आता पुढं? अ, काका येतील किंवा अ, विशाल दादा येतील, पण पुढं काय आपल्याला एक अपेक्षा आहे एक आपण अ, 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 नागरिक म्हणून?
नागरिक म्हणून आम्हाला तोंडू रस्ता पाहिजे एवढाच आहे, बाकीचं काय नाही. आम्हाला पैसा नको, काय नको, पण हा नको आहे.
काय नको आहे, म्हणजे आपल्या गावाचा विकास फक्त अ, करणं.
परत होणार होणार अडचण पडते वाहनाने जायला ती चालू हो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
आटपाडी मतदारसंघ, पण आता आपलं सेंटर जे आहे ते बलवडी नाक्यावर कुंडल या ठिकाणी आहे. तर
नाही नाही, बलवडी फाटा कुंडल इथून पाच किलोमीटर आहे हो.
हा बलवडी फाटा पाच किलोमीटर आहे. काय आता अं, सांगली जिल्ह्याचा लोकसभेचं मतदान सुरू आहे, एक चार दिवसामध्ये मतदान आहे, तर काय वाटतंय अं, नक्की कुणाचं पारडं जड आहे?
हो. पारडं कशाचं जड आता बघायला गेलं तर आता आम्हाला सुहास भाईंनी सांगेल तसं काम करावं लागणार आहे. तसं आता बघूया आता कसं कसं होतंय काय होतंय.
म्हणजे असं अजून तुमच्या मनात असा अं, अं, हे आहे थोडक्यात काय एक अं, वेगळा भ्रम आहे की नक्की काय केलं पाहिजे माहित नाही.
होय, पण आता कसं आहे माहिती आहे का, सर्व लोक कामं करेल तिकडे पारडं जड देतात. तिथून पुढे बघूया आता काय होतं. या काकांची बी भरपूर काम आहे ते इकडे तिकडे काय काय करते ती, पण कसं आहे तरी पण अं, आमचा संपर्क एवढा येत नाही, पण आम्हाला सुहास भैया सांगेल तसं करावं लागणार आहे.
म्हणजे आपलं वरच्या राजकारणाशी काही संबंध जास्त नाहीच कधी.
आम्हाला कसं आहे माहिती आहे का, सुहास भैया, अनिल भाऊ ही आमची चांगली माणसं होती. आता भावांच्या पाठीमाघारी कसं कसं होतं बघूया. भाऊ म्हणेल तसं आम्हाला करावं लागत होतं, आता बाया म्हणतील तसं करावं लागणार आहे. हो.
सरकारबद्दल काय मत आहे?
सरकारबद्दल काय, आता वर तसं बघायला गेलं तर मोदी सरकारच पाहिजे. हो, तरच कुठं चार माणसांना अनुदान हे भेटतील.
आता मोदी सरकार तिसऱ्यांदा आणण्यासाठी आपल्याला म्हणजे अं, थोडक्यात काय संजय काकांनाच मतदान करावं लागेल.
हो, ती काय ठरलेलंच आहे.
काय किती लीड नाही येतील असं वाटतं?
तसं काय सांगता येत नाही, बघूया आता तिरंगी लढत होणार आहे. अं, चंद्रहार दादा बिन आहेत उभा, विशाल पाटील बिन आहेत, काका बी आहेत. आता ज्यांच्या त्याच्या ताकदीवर उभा करणार, आता काय होतंय काय नाही ते.
म्हणजे आपल्या आता मनातला कौल थोडक्यात अं, जे आपले अं, व- वरिष्ठ आहेत त्यांच्याशिवाय काही कौल सांगू शकत नाही.
हो, नाही काय सांगू शकत.
नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. बाबासाहेब बेरगळ.
काय व्यवसाय काय?
व्यवसाय आंब्याचा नाव का आपला.
बरं, आंब्याचा स्टॉल सगळीकडे अं, लावताय का इथंच कुंडलमध्ये?
इथंच लावतो आपण.
पलूस तालुक्यामधून मतदारांच्या मनामधला मतदार अं, थोडक्यात एक उमेदवार कोण आहे?
उमेदवार आता असं आपण काय सांगू शकतो याला? हा.
तुमची पसंती कुणाला आहे?
आपली पसंती आता काय, आता संजय काका आता पहिल्यापासून आहेतच, आता मग त्यांचीच आहे असं आपलं खात्री आहे. दहा वर्ष आता त्यांनी आहेत, आता इथनं पुढं काय सांगू शकत नाही असं.
आता कौल अं, तुमच्या मनातला कौल कुणाच्या बाजूने?
असं कसं सांगू शकतो आपण? आता कसं राजकारणात आता लय खेळी झाली, त्यामुळे आता सांगू शकत नाही आपण.
म्हणजे कुणाला मत द्यायचं हे सांगू शकत नाही.
नाही, नाही सांगू शकत असं.
नाराज आहे काय?
नाराज कोणावर नाही. <laughs> नाही नाही.
काय वाटतंय या व्यवसायाबद्दल आता काय अं, ह्यामध्ये आता दर वाढलेले आहेत वगैरे?
असं कसं आम्हाला उगा तुम्ही आता एवढं आणलं, मी दिवसाला एक हजार पंधराशे रुपये राहते.
राहतात.
राहते हा.
बरं, म्हणजे एवढी पण काय वाईट परिस्थिती नाही या सरकारमध्ये.
नाही नाही आहे.
काका निवडून येतील
असं वाटतंय असं तर मग हा दहा वर्ष तर आहे त्याने.
वाटतंय.
बरं आता काय
म्हणजे एक अंदाज आहे की आता पण निवडून येतील.
येतील असं आहे. हा,
म्हणजे आपलं एक वैयक्तिक मत आहे.
वैयक्तिक मत आहे की.
काय आता अपेक्षा काय आहे निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून?
अपेक्षा काय आता, काय आता हाय सगळीकडे पाण्याची व्यवस्था ही झालेली आहे आता सध्या. म्हणजे आमच्याकडे बी ज्या तालुक्यात पाणी नव्हतं ते आता या दोन तीन वर्षात तर आलेलं आहे.
म्हणजे आता तुम्ही जत मधून इकडे येत आहे, रोज येऊन जाऊन आहे
जातवरणाकडे येतो. नाही, राहायला इथं सांगलीमध्ये खोली घेऊन.
सांगलीमध्ये?
हा, आणि व्यवसाय करतो.
बर, जत जत मध्ये काय परिस्थिती आहे आता?
काहीच नाही, जतमध्ये काय दुष्काळ आहे, सगळी बाहेर जायची की. जत तालुकाच बाद आहे सगळ्यात, पूर्णच बाद आहे.
पूर्ण. मग ह्या बर पाणी नाही, मग ह्यावर आता अं, सरकारकडून काय अपेक्षा जत मध्ये काय डेव्हलपमेंट?
पाणीच नाही प्यायला तर काय पाणीच पाहिजे. आता मला सध्या बारा तेरा एकर जमीन आहे, असे बिना पाण्याचे पडीक.
पडीक आहे.
हा, हिर आहे का हिरीत पाणी पाहिजे का नाही? आता प्यायला पाणी इथं नाही, मग तकडं आमच्याकडे कुठलाही सांगा भाऊ पाणी.
म्हणजे द- दहा ते बारा एकर जमिनीचा मालक सध्या हायवे वरती फळं विकतोय. ह्या मो ह्यापेक्षा मोठी खंत काय असू शकते आपण बघू शकतोय की पाण्याचा तुटवडा आणि पाण्याचा अ, जो काय अ, विसर्ग आहे त्या अ, जत एरियामध्ये कमी आहे आणि ह्याचा परिणाम ह्या शेतकऱ्यांवर झालेला आहे की स्वतःची शेती असताना, एवढी मोठी शेती असताना सुद्धा त्यांना एक अ, साधारण कामगार किंवा फळ विक्रेता म्हणून फिरावं लागते. तर अ, ही परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे.
पाणी पाणी पाहिजे. पाणी असल्यावर आम्ही कशाला फिरतो
सरकारकडून अपेक्षा आता आहे का बाबा सरकारला तुम्ही म्हणू शकताय?
म्हणू शकते खरं काय आपलं कोण असे शेतकऱ्याचं कोण आ- आ- ऐकत नाही, हेच आहे का.
ऐकत नाही. म्हणजे साधारण शेतकरी हा शेतकरी अ, एक सर्वसामान्य म्हणून त्याची ओळख अ, निर्माण केलेली आहे. आपण एवढा असून सुद्धा आपल्याला किंमत देत नाहीत.
किंमत नाही, नाहीच किंमत.
म्हणजे मोठे आहेत, अ, जे काही अ, ह्याचे कंपनी मालक असतील किंवा मोठमोठी लोक आहेत त्यांचं ऐकलं जातंय, पण शेतकऱ्याचं काही ऐकलं जात नाही.
कोणाला ऐकलं जात नाही.
ठीक आहे, धन्यवाद. काय?
मला काय विचारू नका.
बर.
तुमचं काय आहे ते आम्हाला खरं सांगा ना आता. खरं काय सांगायचं?